सर्व मान्यवरांचे मनपूर्वक धन्यवाद.
अ, मुळात गणपती बाप्पा हे माझं अत्यंत आवडतं असं दैवत आहे.
आमच्या स्वयंसेवकांच्या बरोबर शेजारी श्रीमंत भाऊसाहेब रंगारी भवन आहे, त्याला आपण जरूर भेट द्यावी, त्याची माहिती जाणून घ्यावी.
आणि महाराष्ट्रातला पहिला सार्वजनिक गणपती म्हणून ज्याची ख्याती आहे, सगळ्यात जुना गणपती, अठराशे त्र्याण्णव साली सुरू झालेला हा गणपती आहे आणि इतक्या वर्षांची परंपरा अ, ज्या उत्सवाला आहे त्या गणपतीला आज आरतीसाठी, त्या बाप्पाच्या दर्शनासाठी येता आलं याचा आनंद फार मोठा आहे.
एक ऐतिहासिक वास्तू आहे. सगळ्या अरण्य या चित्रपटाच्या संघाचा फोटो या ठिकाणी आपल्या चित्रपटाच्या पोस्टर सहित.
अ, लोकमान्य मालिकेत काम केल्यामुळे अ, सार्वजनिक गणेशोत्सवाचं महत्त्व काय आहे हे त्यावेळेला लोकमान्यांबद्दलच्या अनेक गोष्टी वाचताना अ, माहिती होतं, जाणवलं होतं.
एकोणीस सप्टेंबरला हा चित्रपट प्रदर्शित होतोय संपूर्ण महाराष्ट्रभर.
पण ज्या लोकमान्यांनी अ, ज्या भाऊसाहेब रंगारींकडून ही प्रेरणा घेतली होती की आपण असा एक उत्सव सुरू करायला हवा, ज्याबद्दल त्यांनी केसरीमधनं त्यांचा अग्रलेख लिहिलेला होता, त्या गणपतीच्या दर्शनाला आज येता आलं याचा आनंद खूप सुं खूप जास्त मोठा आहे, अ, सुंदर आहे आणि पारंपरिक पद्धतीने अतिशय सुंदर अ, देखावा, अतिशय सुंदर सुंदर सजावट केलेली आहे या मंडपाची आणि फार प्रसन्न वाटलं, फार छान वाटलं, बरं वाटलं.